नको. मला तुमच्याकडून फक्त आणि फक्त ह्या मुलांचा कार्यकाळ वाढला पाहिजे. तुमचा 3 तारखेची निवडणूक झाली की तुम्ही माझ्यासोबत गाडीत बसायचं आहे आणि माझा कार्यकाळ वाढवून द्यायचा आहे, GR काढायचा आहे.
बरोबर.
ही भूमिका त्या ठिकाणी तुमच्या समोरच मांडली. तर ऑफिशियल डाटा आपल्याकडं उपलब्ध आहे, त्या संदर्भात मात्र शंका नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी बोलत असताना 2 दिवसामध्ये पण 3 दिवसामध्ये पण मीटिंग लागू शकते, 2-3 दिवसामध्ये पण मीटिंग लागू शकते. आणि त्या संदर्भात मी तुम्हाला सांगितलं होतं काल पण परवा पण सांगितलं होतं की जो प्रयत्न आहे तो खूप वेगळ्या पद्धतीचा प्रयत्न आहे. त्या प्रयत्नाला यश हे 100% असणार आहे. जेव्हा मी एखादी गोष्ट गॅरंटी फुल सांगतोय.
बरोबर.
सर, आणि त्या परिस्थिती पाहता तुम्हाला असं वाटलं का की बाबा तुला प्रश्न असेल सर की जे आमचा आज ज्या अनुषंगाने ज्या प्लॅनिंगने आपण बोललो, मी तुम्हाला हा प्रश्न मी तुम्हाला करणार आहे असं मी तुम्हाला सकाळी पण सांगितलं, तुम्हाला विचारलं, तुम्हाला आनंद अनावर झाला की ह्या गोष्टीला तुम्हाला काय म्हणणं आहे?
नाही, ज्या पद्धतीचं बोलणं मगा झालं आणि प्रचंड पॉझिटिव्ह ते बोलणं होतं. मला तर आश्चर्याचा धक्का बसला की महाराष्ट्र फेमस व्यक्तिमत्व माझ्यासोबत बोलतोय. मी झोपेत <laughs> झोपेत होतो तुमचा फोन आला तेव्हा मी ताडकन उठलो आणि मग नंतर बघतो तर काय तर शहाजी बापू पाटलांचा आवाज तो. आणि मला सुरुवातीला असं वाटलं की तुम्ही फोनवर बोलत आहात की काय, मग नंतर लक्षात आलं की नाही, तुमचं समोरासमोर बैठक होत आहे. आणि त्या बैठकीमधनं बाबांनी थेट हा फोन दिला आदरणीय शहाजी बापू पाटील यांच्याकडे आणि सांगितलं की तुम्ही देवळे सरांशी बोला. आणि बाबांनी माझा तो थोडक्यात परिचय दिला की गुरुजन या चॅनलच्या माध्यमातून हे सगळं काम सुरू आहे. तर मला असं वाटलं की खरंच साहेब बोलतील का, परंतु नंतर बोलले, हा म्हणले बोला देवळे सर. आणि मग मी साहेबांना म्हटलं की साहेब हे असं असं आहे, मुलांचा शिंदे साहेबांवरती खूप खूप जास्त विश्वास आहे.
<laughs>
आणि ते म्हणले की होय, हे 100% करायचं आहे आणि हे 100% होईल. त्यामुळे प्रचंड पॉझिटिव्ह त्यानं बोलले ते आणि मला एक खूप चांगलं वाटलं, कारण की एक आपल्याला तेवढी टोनिंग तर समजते. म्हणजे आता आपण जेवढं फार जास्त वय नाही, परंतु जेवढं असेल तेवढ्यामधून बोलणाऱ्याचा एक त्या काय म्हणतात त्याला की एक भाव समजून येतो बोलण्यामागचा, की हा म्हणजे कोण्या भावनेनं बोलतोय किंवा फेकतोय, काहीतरी मन ठेवण्यासाठी बोलतोय की प्रामाणिकतेनं मनापासून बोलतोय.
नाही सर, नाही.
तर ते शहाजी बापूंचं मला फार मनापासून वाटलं आणि मला तरी असं वाटतं की होईल, होईल का आणि व्हायला पाहिजे, होईल सुद्धा.
नाही.
की माझ्याकडं मी आज त्यांना ज्या ताकदीने बोललो, ती ताकद प्रशिक्षणार्थीच्या माध्यमातून जो डाटा म्हणलो ना मी तुम्हाला रजिस्टर, पुन्हा तोच प्रश्न निर्माण.
आणखीन एक गोष्ट म्हणजे बाबा ज्यावेळेस शहाजी बापूंशी बोलत होते, तर मी म्हणजे बाबांनी माझं म्हणजे शहाजी बापूंशी बोलण्याच्या पूर्वी काही वेळ मी दोघांमधले चर्चा ऐकत होतो. तर बाबांनी सांगितलं की माझ्याकडे 1,75,000 मुलांचा डाटा आहे आणि प्रत्येक मुलगा किमान 25 लोकांना त्या ठिकाणी प्रभावित करू शकतो. इतकं मोठं संख्याबळ आमचं आहे. परंतु माझी प्रशिक्षणार्थी बांधवांना विनंती आहे की बाबा असतील, आपले सगळे नेतृत्व असतील, चाकूरकर साहेब असतील, हे ज्यांच्यासाठी लढतायत आणि ज्यांच्या आधारावरती लढतायत त्यांचा डेटा जर समजा उद्या राज्य सरकारनं मागितला की बा चला ठीक आहे, तुम्ही म्हणून राहिले ना तुमच्या मागे एवढे मुलं आहेत, चला दाखवा बरं सभासद नोंदणी वगैरे. कारण की 2 दिवसापूर्वी बाबांनी तर बोलून दाखवलं होतं, ज्यावेळेला शिवसेनेचा कोर्ट मॅटर होतं सुरू सुप्रीम कोर्टामध्ये, तर त्यावेळेस अक्षरशः 100 रुपयाच्या बॉन्डवरती, 500 रुपयाच्या बॉन्डवरती कार्यकर्त्यांचं ॲफिडेव्हिट करून घेतलेलं ते कागदपत्र त्यांना जमा करावे लागले होते. तर अशा परिस्थितीमध्ये निश्चितच ही गोष्ट खूप महत्वाची. बाबा ज्या गोष्टींना अनुषंगानं नेहमी बोलत असतात की तुमच्याकडे डेटा काय आहे किंवा तुमच्याकडे सभासद नोंदीबद्दल बाबा जे आपल्याला अवेअर करतात, माझी सर्व बांधवांना विनंती असेल की आपण 250 रुपये इकडे तिकडे कुठेही खर्च करतो. तुम्ही म्हणसाल की बाबा पैसे काय घेतले, तर 250 रुपये फी बाबांनी, मला असं वाटतं की याच्यासाठी मी तुम्हाला असं म्हणणार नाही की तुम्ही करा म्हणून, पण बाबांनी फी याच्यासाठी ठेवली असावी की ऑलरेडी ते 1,75,000चा आकडा आपल्यापाशी आहे, पण खरंच ते मुलं तेवढे आहेत का, तर नाही आहेत. मग जे मुलं ऑनफील्ड काम करतात, जे मुलांना आपण हक्कानं आवाज देऊ शकतो, जे उद्या जर लढ्यामध्ये येऊ शकतात, ज्यांना आपल्याला जबाबदारी सोपवायची असली, तर ते विद्यार्थी त्या ठिकाणी जिवंत दिसले पाहिजेत. नाहीतर आता बोगस डेटा आपल्याकडे आहेच 1,75,000चा. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी बाबा सांगतात त्याप्रमाणे एकदा नोंदणी करायला काही हरकत नाही.
सर, दुसरी गोष्ट आनंदाची त्या ठिकाणी सांगू इच्छितो की माननीय.